जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube channel. सध्या शिक्षक पद भरती संदर्भात फेज 2ची जी काही सध्या प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बरीच उमेदवार विचारणा करत आहे की सध्या जाहिरात जी प्रक्रिया आहे तर ती जाहिरात प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की 15 तारखेपर्यंत सध्या बघा मुदतवाढ देण्यात आली होती आणि 15 तारखेनंतर जाहिरात जी आहे तर त्या जाहिरात सध्या त्या ठिकाणी अपलोड करण्यासंदर्भात जो टॅब आहे तर तो सध्या बघा बंद झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन 9/4/2025ला सध्या बघा इथं आलेलं होतं. मग त्याच्यामध्ये ज्या सध्या पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना देखील देण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने SCBC category संदर्भात या ठिकाणी ज्या दुरुस्ती संदर्भात सूचना आहे तर त्या सूचना सध्या इथं देण्यात आल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये जवळपास 14 तारखेपर्यंत म्हणजे 10 ते या ठिकाणी 14/4/2025 या कालावधीपर्यंत सध्या बघा सूचना देण्यात आल्या होत्या की जे काही फॉर्म असेल तर तो सध्या बघा दुरुस्ती तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. मात्र याच्यामध्ये जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात संदर्भात कोणत्याही प्रकारची इथं सूचना नव्हती, परंतु ह्याच्या अगोदरची ज्या न्यूज बुलेटिनमध्ये 15 तारीख जी आहे तर ती 15 तारीख सध्या बघा देण्यात आली होती. तर महत्त्वाचे जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न म्हणजे आता इथं जर सध्या संपूर्ण जी काही कार्यवाही असेल ह्या ठिकाणी जाहिराती देण्यासंदर्भात किंवा मग एडिट करण्यासंदर्भात या ठिकाणी संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती पूर्ण झाली आहे. तर जी काही नेक्स्ट स्टेप असणार आहे तर ती म्हणजे जाहिराती सध्या बघा प्रकाशित होण्यासंदर्भात आणि जो काही प्रेफरन्स लॉक असेल, कारण सध्या बघा जे उमेदवार या ठिकाणी आतुरतेने phase 2 संदर्भात वाट बघत आहे की पुढील प्रक्रिया नेमकी कधी सुरुवात होईल, कारण पुढची जी प्रक्रिया असणार आहे तर ती आपल्याला जाहिराती सध्या बघा प्रकाशित होईल आपापल्या वैयक्तिक लॉग इनला आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे काही प्रेफरन्स असेल तर ते प्रेफरन्स सध्या बघा जनरेट होईल. म्हणजे तुम्हाला तुमच्या मार्कानुसार जी काही या ठिकाणी जाहिरात आलेली आहे फेज 2मध्ये तर त्या जाहिरातीमध्ये तुमच्या टेट मार्काच्या आधारावर तुम्ही कोणकोणत्या संस्थेमध्ये सध्या बघा त्या ठिकाणी रिकमेंडेशन होणार आहे प्रेफरन्सच्या आधारावर तुम्हाला त्या शाळा त्या ठिकाणी दाखवल्या जाणार आणि त्यानुसार पुढील प्रक्रिया जी असेल तर ती प्रेफरन्स लॉकची होणार आहे. आता ती प्रेफरन्स लॉकची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी कधी होणार तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या पवित्र पोर्टलचे जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्या ऑफिशियल वेबसाईटवर सध्या जी काही हालचाल असेल तर ती हालचाल सध्या इथं बघा सुरुवात झालेली आहे. आता ही जी ऑफिशियल वेबसाईटचं जे काही सध्या बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तर ह्या स्क्रीनवर जेव्हा तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड कॅप्चा टाकून जेव्हा लॉग इन करतात तर लॉग इन केल्यानंतर सध्या जो डॅशबोर्ड आहे तर तो डॅशबोर्ड बघा या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन होत आहे. तर हा आताचं लॉग इन आहे 7 वाजेचं आहे बघा, 7/2/2000 ह्या ठिकाणी जे काही 7 वाजेचं लॉग इन आपल्याला इथं दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये इथं जो काही अप्लिकेशन स्टेटस आहे तर तो सेल्फ सर्टिफाय म्हणून असा आपल्या पद्धतीने या ठिकाणी ज्याचं सेल्फ सर्टिफाय केलेलं असेल तर त्याला अशा पद्धतीने बघा इथं स्टेटस दिसत आहे. त्यानंतर खाली जर आपण या ठिकाणी दोन जर स्टेटस इथं बघितले तर एकामध्ये या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात स्टेटस आहे आणि एकामध्ये विथ इंटरव्ह्यू संदर्भात स्टेटस आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही प्रेफरन्स फिलिंग not started अशा पद्धतीने ह्या ठिकाणी हे दोन सध्या बघा जे काही स्टेटस आपल्याला दिसत आहे तर हे स्टेटस सध्या इथं अपडेट व्हायला सध्या बघा सुरुवात झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ जो काही फेज 2चं जर सध्या बघा प्रक्रिया आहे म्हणजे प्रेफरन्स या ठिकाणी जनरेट व्हायची, तर ती जनरेट होण्यासंदर्भात हे जे काही सध्या पवित्र पोर्टलवर जे अकाउंट आहे ज्याचं त्याचं, तर ते सध्या अपडेट या ठिकाणी होत आहे. तर ह्याचा अर्थ की जे काही सध्या पुढील प्रक्रिया असेल प्रेफरन्स जनरेट आणि जे काही सध्या फिलिंग करण्यासंदर्भात त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या असेल किंवा मग या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूच्या असेल, तर ते आता आपल्याला लवकरात लवकर सध्या पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. तर आता हे नेमकं तुम्हाला कधी मिळू शकतं, तर हा जो काही मंथ आहे तर ह्या मंथच्या एंडपर्यंत किंवा मग जो काही फर्स्ट वीक असेल नेक्स्ट मंथच्या, तर ह्या 2 आठवड्यामध्ये सध्या बघा ही जी प्रक्रिया असेल प्रेफरन्स लॉकची, तर ही सध्या मे बी इथं सुरुवात होऊ शकते. तर ह्याच्यामध्ये जे काही अपडेट असेल तर ती अपडेट सध्या वेबसाईटवर इथं बघा सुरुवात झालेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला ह्या संदर्भात जी काही न्यूज बुलेटिन असेल तर ती न्यूज बुलेटिन सध्या बघा इथं येऊ शकते. तर बरीच उमेदवार इतर ह्या ठिकाणी बघा जे काही बऱ्याच महिन्यापासून वाट बघत होते phase 2 संदर्भात, तर त्यांना देखील आता नेक्स्ट आठवड्यामध्ये किंवा मग जो काही फर्स्ट वीक असेल पुढच्या महिन्याचा, तर ह्याच्यामध्ये सध्या बघा जी काही प्रेफरन्स लॉक संदर्भात प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी इथं सुरुवात होऊ शकते. कारण जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईटवर सध्या जे काही अपडेट होण्यासंदर्भात जे काही कामकाज असेल तर ते सध्या इथं बघा सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचे सध्या बघा अपडेट असणार आहे. तर आपापल्या लॉग इन करून तुम्ही सध्या बघा चेक करू शकतात. ज्या उमेदवारांचं सेल्फ सर्टिफाय संदर्भात कोणत्याही प्रकारचं बघा प्रिंट काढलेली नसेल तर त्यांनी अप्लिकेशन फॉर्मचं सध्या बघा या ठिकाणी प्रिंट देखील तुम्ही करू शकतात, जेणेकरून तुम्हाला पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेमध्ये सेल्फ सर्टिफाय झालेलं फेज 2चं जे काही फॉर्म असेल तर तो सध्या बघा त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं जे काही राईट साईडला लेफ्ट साईडला लॉग इन केल्यानंतर जो काही डॅशबोर्ड आहे तर ह्या डॅशबोर्डच्या लेफ्ट साईडला लॉग इन केल्यानंतर सध्या बघा तुम्हाला जे काही स्टेटस आहे प्रिंट डाउनलोड करण्याचा तर तो तुम्हाला अवेलेबल होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. तर याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या बरेच महिन्यापासून वाट बघत होते, तर त्यांचं जे काही वाट बघण्याचं सध्या बघा या ठिकाणी कुठेतरी आता कमी होईल आणि लवकरात लवकर phase 2 संदर्भात जी पुढील प्रक्रिया असेल प्रेफरन्स जनरेट संदर्भात तर ती सध्या बघा सुरू होणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी वेबसाईटवर जे काही चेंजेस आहे तर ते चेंजेस देखील सध्या बघा इथं होताना आपल्याला दिसत आहे. तर लवकरच आपल्याला त्या अनुषंगाने जे काही न्यूज बुलेटिन असेल तर ती न्यूज बुलेटिन आपल्याला लवकरच सध्या पाहायला मिळेल. तर वेबसाईटवर जी काही न्यूज बुलेटिनचा टॅब आहे तर त्या ठिकाणी तुम्ही आपापल्या परीने सध्या बघा चेक करत राहा. तसे बघा जी काही अपडेट येईल ती अपडेट तुम्हाला लवकरच आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देऊ. त्यासाठी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊन राहा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट आली तर ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर सध्या जे काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी देखील जवळपास 10,000 प्लस सध्या बघा वेकेन्सी आपल्याला ह्या ठिकाणी फेज 2मध्ये सध्या पाहायला मिळणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या वेकन्सी असणार आहे, कारण विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदच्या ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी आपल्याला कदाचित या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. परंतु ज्या काही मनपा असेल, नपा असेल, त्यानंतर महानगरपालिका असेल, त्यानंतर खाजगी अनुदानित संस्थेच्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये दिलेल्या ज्या वेकन्सी आहे तर ते मात्र या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि सर्वात जास्त विथ इंटरव्ह्यूच्या वेकन्सी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी जे उमेदवार सध्या बघा विदाऊटमध्ये जर सिलेक्ट नाही झाले तर विथ इंटरव्ह्यूमध्ये जी काही इंटरव्ह्यूची प्रक्रिया आहे तर त्या इंटरव्ह्यूच्या प्रक्रियेसाठी देखील तुम्ही रेडी राहा, त्याचं देखील प्रिपरेशन करा, जेणेकरून पुढील प्रक्रियेमध्ये जो काही सध्या बघा तुमचं त्या ठिकाणी प्रक्रिया होणार आहे तर त्याला तुम्ही समोरे जाणार. तर सध्या हालचाली या ठिकाणी वेबसाईटवर देखील सध्या इथं होत आहे. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. तर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला त्या अनुषंगाने माहिती इथं अवेलेबल होईल. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.